भारतीय आदिवासी पँथर संघटना महाराष्ट्र राज्य ॲडव्होकेट प्रशांत बोडके यांच्या नेतृत्वात आयुक्त कार्यालय आदिवासी विकास भवन महाराष्ट्र राज्य नाशिक इथे तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनातील प्रमुख मागणी म्हणजे NM झालेल्या विद्यार्थ्यांना JNM करत असताना वसतिगृह तसेच पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेचा लाभ देण्यात यावा यासाठी सदरचे आंदोलन होते. सदर मुद्दा हा केवळ परभणी, हिंगोली या दोन वसतिगृहापुरता नसून महाराष्ट्रातील सर्व NM झालेल्या GNM करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या जवळ यांचा प्रश्न आहे. या लढ्यासाठी कळमनुरी प्रकल्पातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरच्या आंदोलन सुरू होताच भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माजी आमदार शिरस्कर साहेब यांनी या आंदोलनास भेट देऊन सदर आंदोलनाबाबत याबाबतची माहिती आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांना दिली. नंतर आदिवासी विकास मंत्री यांनी आंदोलनाची दखल घेऊन विद्यार्थ्यांच्या शिष्टमंडळास भेट दिली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि आदिवासी विकास विभागाचे आयुक्त यांना आदेशित करून सदर प्रश्न या प्रश्नाबाबत तात्काळ कार्यवाही प्रस्तावित करण्यात यावी अशा तोंडी सूचना देण्यात आल्या. त्यांच्या तोंडी सूचनांच्या आश्वासनावर भारतीय आदिवासी पँथर संघटनेने तात्पुरत्या स्वरूपात सदर आंदोलन स्थगित केलेले आहे. तसेच जर ही मागणी पूर्ण नाही झाली तर महाराष्ट्रातील पीडित विद्यार्थी यांचा इशारा देखील देण्यात आला आहे. मुलांसाठी भारतीय आदिवासी पँथर संघटनेचे युवा नेते गजानन काळे, विद्यार्थी आघाडी विभागीय अध्यक्ष पिराजी गारोळे तसेच महिला आघाडीचे प्रमुख गजानन कपाटे, भारतीय आदिवासी पँथर संघटनेचे सचिव तुळशीरामजी खोटरे हे देखील यावेळी आवर्जून उपस्थित होते. तरी सदरचे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करून मागणी मान्य नाही झाल्यास हेच आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
आज आदिवासी विकास भवन नाशिक, आयुक्त कार्यालय महाराष्ट्र राज्य या ठिकाणी भारतीय आदिवासी पँथर संघटना यांच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन छेडण्यात आलेले आहे. आजच्या या आंदोलनाची प्रमुख मागणी आमची अशी आहे की ज्या विद्यार्थ्यांनी ANMचं शिक्षण घेतलेलं आहे, ANMचं शिक्षण घेत असताना जर का त्यांनी वसतिगृहामध्ये लाभ घेतला असेल किंवा पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेच्या DBT या योजनेचा लाभ घेतला असेल, यांनी एकदा ANMमध्ये या योजनेचा लाभ घेतल्याच्या नंतर या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षण घेण्यासाठी म्हणजेच GNM करायचं असेल आणि हे GNM करत असताना मात्र त्यांना आदिवासी विकास विभागाच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आणि आदिवासी प्रकल्प कार्यालयातील हलगर्जीपणा करणाऱ्या नाकर्तेपणाच्या प्रकल्प अधिकारी आणि त्यांच्या संबंधित कर्मचाऱ्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांना महाराष्ट्रभर अन्याय भोगावा लागत आहे. त्यामुळे त्यांनी त्या GRचा काढलेला, DBTच्या GRचा काढलेला चुकीचा अर्थ लावून महाराष्ट्रातील जवळपास हजारो आदिवासी विद्यार्थ्यांचं, GNM घेणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांचं, मुलामुलींचं नुकसान त्या आदिवासी विकास विभाग करत आहे. यांनी मोठ्या जोमात इथं नाव टाकलं की आदिवासी विकास विभाग, परंतु आदिवासी विकास विभागाच्या नावाखाली स्वतःच्या गुत्तेदारांचं, अधिकाऱ्यांचं, यामध्ये असलेल्या वेगवेगळ्या राजकीय नेत्यांचं पोट भरून त्यांचा विकास करण्याचं हे कार्यालय आहे. जे खरे मूळ आदिवासींच्या हक्काचे, ज्यांच्या शिक्षणाचा लढ्यासाठी लढणाऱ्या आदिवासींना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम आदिवासी विकास विभाग करत आहे. आदिवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक जो त्यांचा जून महिन्यापासून जे शैक्षणिक वर्ष आहे त्या वर्षापासून आताच्या या जानेवारी महिना लागण्याची वेळ आलेली आहे. एक प्रथम सत्र वर्ष संपत आलं, द्वितीय वर्ष सुद्धा संपत आलं, तरी देखील यांना या विद्यार्थ्यांना DBT देता येते किंवा नाही देता येत हे आतापर्यंत यांना कळत नाही. त्यांना शासन निर्णयाचा अर्थ काढता येत नाही. अशा नालायक अधिकाऱ्यावर आणि कर्मचाऱ्यावर सगळ्यात प्रथम निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. त्यासोबतच आदिवासी विद्यार्थ्यांची शैक्षणिक पिळवणूक आणि त्यांना DBTचा लाभ न देऊन त्यांची आर्थिक पिळवणूक करणाऱ्या या आयुक्त आणि संबंधित प्रकल्प अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून आदिवासी विद्यार्थ्यांची पिळवणूक आणि शैक्षणिक आणि आर्थिक नुकसान केल्याबद्दल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि अशी होत नसेल तर आमचं हे आंदोलन महाराष्ट्रभरच्या ANMच्या आणि GNMच्या विद्यार्थ्यांना आवाहन करतो आम्ही की त्यांनी ज्यांच्या ज्यांच्या अशा समस्येचा प्रॉब्लेम असेल किंवा या व्यतिरिक्त असाच नियम लावून इतर कोर्समध्ये विद्यार्थ्यांना DBT योजनेमधून किंवा वसतिगृहामधून डावललं जात असेल तर अशा विद्यार्थ्यांनी या आमच्या आदिवासी विकास आयुक्त कार्यालयामध्ये होणाऱ्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि या GRचा यांना अर्थ आपण रोखठोकपणे समजून सांगू की DBTचा GR काय आहे आणि काय नाही आणि तुम्ही आम्हाला वंचित ठेवलं किंवा नाही ठेवलं हे आपण त्यांच्या निदर्शनास आणू आणि येत्या महाराष्ट्रामध्ये.